नमस्कार मित्रांनो, Good Health चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे. आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स, काळे डाग, डार्क सर्कल्स, डोळ्यांच्या भोवती जे सर्कल्स असतात आणि पिंपल्समुळं आपल्या चेहऱ्यावर एक छोटे छोटे असे काळे डाग पडलेले असतात. मग यावरती आयुर्वेदिक उपाय काय? ॲलोपॅथिक उपाय जर केला तर याचे दुष्परिणाम होऊ शकतात किंवा याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. मग अशा वेळेला जर आपण आयुर्वेदाच्या साह्यानं यावरती जर उपाय केला तर निश्चितपणे आपण यापासून सुटका करून घेऊ शकतो. चला ओळख करून घेऊया आपल्या साहित्याची. आपल्याला लागणार आहे एक बटाटा. प्रत्येकाच्या घरी सहज उपलब्ध होणारी ही वस्तू, हा पदार्थ अत्यंत उपयोगी, औषधी गुणधर्माने युक्त असा हा बटाटा आपल्या चेहऱ्यावरचे सर्व समस्या दूर करणार आहे. मग या बटाट्याचा आपल्याला लागणार आहे ज्यूस, रस आपण जो काढून घेतलेला आहे तो एक बटाट्याचा रस आपल्यासाठी पुरेसा आहे. त्यासोबत लागणार आहे आपल्याला दूध आणि हळद. या तिन्हींच्या मिश्रणाने आपल्या चेहऱ्यावरती एक फेस पॅक बनवायचा आहे, ज्यामुळे आपले सर्व चेहऱ्याची समस्या दूर होतील आणि आपला चेहरा गोरा होण्यास नक्की मदत होईल. चला कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला एक बाउल घेऊ आणि यामध्ये तुम्ही ज्या प्रमाणात बटाट्याचा ज्यूस घ्याल त्याच्या निम्म म्हणजे अर्ध आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तुम्ही घेऊ शकता. मी चार चमचे बटाट्याचा रस घेतोय. हा चार चमचे आहे जवळजवळ. आणि यामध्ये आपल्याला फक्त दोन चमचे दूध मिसळायचं आहे. याच्या निम्म कच्चं दूध घ्यायचं आहे, तापवलेलं नाही. यामुळे आपल्या चेहऱ्यासाठी अत्यंत मदत होणार आहे. यामध्ये थोडीशी हळद, एवढीशी पुरेशी आहे. व्यवस्थित याला एकत्रित करून घ्या.
आणि हा आपला आयुर्वेदिक औषध तयार झालंय. याच्या साह्यानं आपण आपल्या चेहऱ्यावरच्या सर्व समस्या दूर होणार आहेत. हा प्रभावी आहे, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही, यात कुठलेही केमिकल्स नाहीत. आपण आपल्या घरी या आयुर्वेदाच्या साह्यानं आपण आपल्या चेहऱ्याची ज्या काही समस्या असतील त्या दूर करू शकतो. मग याचा वापर कसा करायचा आहे? रात्री झोपताना आपल्या चेहऱ्यावरती कॉटन बॉलच्या साह्यानं हे तुमच्या चेहऱ्यावर लावायचं आहे. जर शक्य नसेल तर दोन तास जरी तुम्ही चेहऱ्यावरती लावून नंतर चेहरा थंड पाण्याने धुलात तरी काहीच हरकत नाही. हा प्रयोग तुम्हाला आठवड्यातून तीन दिवस करायचा आहे. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे जे काही डार्क सर्कल असतील ते पूर्णतः नाहीसे होतील. तुम्हाला काळे डाग आले असतील, पिंपल्स आले असतील, तारुण्य पिठिका आलेली असेल, हे सर्व तुमच्या चेहऱ्यावरचे नाहीसे होणार आहेत. पाच मिनिट याच्या साह्यानं, कॉटन बॉलच्या साह्यानं आपल्या चेहऱ्याची मसाज करायची आहे. यामुळे हे पूर्णतः आपल्या चेहऱ्यावरच्या ज्या काही कोशिका असतील त्यामध्ये हे व्यवस्थित मुरलं जाईल आणि त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरच्या समस्या दूर होण्यास नक्कीच मदत होणार आहे. त्याचबरोबर ज्यांची ऑइली त्वचा असेल त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. त्यांनी हा दररोज प्रयोग केला तरी चालेल, काहीच अडचण नाही. असा हा सोपा घरगुती उपाय करून आपण आपली त्वचा निरोगी सुंदर बनवू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.